नमस्कार लाडक्यांनो, स्वागत आहे आपल्या या खास चॅनलवर, जिथं आपण नेहमी सांगतो सरकारच्या योजना, हप्त्याच्या अपडेट्स आणि तुमच्यासाठी थेट ब्रेकिंग न्यूज. आज मी घेऊन आलोय एक मोठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजना अंतर्गत चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्र मिळणार अशी माहिती समोर आली आहे. होय, अगदी बरोबर ऐकलत, म्हणजे एकाच वेळी तीन हजार रुपयांचा हप्ता. आणि ही माहिती काही अफवा नाहीये, तर न्यूज अठरा मराठीसारख्या मोठ्या चॅनलवर आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आहे. दोन हप्त्यांची तारीख कधी आहे? ज्या बहिणींना आधी पैसे मिळाले नाहीत त्यांचं काय? डीबीटी अकाउंट लिंक नसल्यास काय करायचं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारचा याबाबतचा मोठा निर्णय. लाडक्यांनो, आपण थोडं मागं जाऊन बघूया. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या आधी आला होता, पण ऑगस्ट महिन्याचा हप्ता अपेक्षित वेळेला आला नाही. सप्टेंबर महिन्यात सुद्धा अनेक ताई वाट पाहत आहेत. यामुळे अनेक लाडक्या ताईंनी नाराजी व्यक्त केली. सर, आमच्या खात्यात पैसे कधी येणार? गणपतीच्या उत्सवात पैसे येतील असं वाटलं, मग लक्ष्मी गौरीच्या दिवशी येतील असं वाटलं, पण अजून पैसे आलेले नव्हते. आता शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. दोन हप्ते एकत्र जमा होणार आहेत, म्हणजेच ऑगस्टचा चौदावा हप्ता प्लस सप्टेंबरचा पंधरावा हप्ता, बरोबर तीन हजार रुपये एकत्र. नवरात्रीपूर्वी खात्यात जमा होणार तीन हजार रुपये. News eighteen Marathi. बघा, ही काही मी बोलत नाहीये, थेट न्यूज चॅनल्सवर आलेली माहिती आहे. महिला व बाल विकास विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेलं वक्तव्य आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळून तीन हजार रुपये या महिन्यात जमा होऊ शकतात. म्हणजेच ज्या ताईंना वाट पाहून कंटाळा आलाय त्यांच्यासाठी ही खूप मोठी दिलासा देणारी बातमी आहे. लाडक्यांनो, मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक, तुम्हाला किती हप्ते मिळालेत? दोन, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बघताय? तीन, आणि तुम्हाला वाटतं का की हा तीन हजार रुपये हप्ता लवकरच यावा? कारण या चॅनलवर आपण एकत्र आवाज उठवतो. गेल्या पंधरा दिवसांपासून आपण मागणी करत होतो की दोन हप्ते एकत्र टाका आणि आता ती मागणी सरकारपर्यंत पोहोचलेली दिसते. म्हणून सगळ्यांनी सपोर्ट करत राहायचं आहे. प्रश्न एक, मला बारावा किंवा तेरावा हप्ता मिळालेला नाही, तर मला पैसे मिळतील का? उत्तर, पडताळणी सुरू आहे. तुमचं नाव यादीत आलं तर पुढील हप्ते मिळायला सुरुवात होईल. प्रश्न दोन, माझं अकाउंट बरोबर आहे का हे कसं तपासायचं? उत्तर, डीबीटी झालंय का, अकाउंट सक्रिय आहे का ते बघा. प्रश्न तीन, जर माझ्या नावावर अकाउंट नसेल तर? उत्तर, शासनाने नवीन निर्णय घेतला आहे. ज्या महिलांचं स्वतःचं अकाउंट नाही त्यांचे पैसे घरातील पुरुषांच्या अकाउंटवर जमा होऊ शकतात. प्रश्न चार, पैसे कधी मिळणार? उत्तर, नवरात्रीपूर्वी, म्हणजे पुढील काही दिवसात खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्यांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट. अनेक बहिणींना हप्ता मिळत नाही कारण त्यांचं अकाउंट डीबीटीशी लिंक नाही.
काहींचं अकाउंट बंद आहे, काहींचं जॉईंट अकाउंट आहे. अशा बहिणींनी ताबडतोब जवळच्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसात जाऊन माहिती करून घ्यावी. डीबीटी तुमच्या नावावर नसेल तर पैसे येत नाहीत. सरकार आता पर्याय म्हणून घरातील पुरुषांच्या अकाउंटवर पैसे वर्ग करत आहे. म्हणून लगेच तपासा, तुमचं डीबीटी बरोबर आहे का? आता मला तुम्ही सगळ्यांनी मदत करायची आहे. तुमचं नाव आणि जिल्हा कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला किती हप्ते मिळाले ते लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण जास्त लोकांनी सपोर्ट केलं तर सरकारवर दबाव वाढेल. तर लाडक्यांनो, आजची मोठी बातमी म्हणजे चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्र जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे खात्यात थेट तीन हजार रुपये येतील. नवरात्रीपूर्वी हा हप्ता मिळण्याची मोठी शक्यता आहे आणि हा दिलासा प्रत्येक बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून संयम ठेवा, तुमचं अकाउंट तपासा आणि आपल्याला मिळणाऱ्या हक्काच्या रकमेबद्दल सजग राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.